हॅलो गाईज, swati Dhule vlogमध्ये स्वागत आहे. तर मम्मी आज पापड बनवते. बघू चला मम्मी पापड कसे बनवते. चला मग. मम्मी, तू किती किलो डाळ आणले?
दोन किलो.
मम्मीने दोन किलो डाळ घेतलेली आहे आणि एक झाकण हिंग आणि एक झाकण जिरा, सफेद मिरी आणि हा शंभर ग्रॅम पापड खार. मम्मी आता पापड खार भाजून घेत आहे. त्यानंतर मीठ मीठ भाजणार आहे. एक कप मीठ घेतलं आहे मम्मीने, ते दोन आहे. अशा प्रकारे मम्मी आता पापड खार भाजत आहे. असे छान पापड लागतात. आता मम्मी मीठ भाज भाजत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड खूप छान होतील. मिठाचा आवाज येईपर्यंत आता मम्मी मीठ भाजत आहे. आता मम्मी तीन तांबे पाणी उकळून घेत आहे. त्याला छान उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यात मीठ टाकायचं, जे आपण भाजून घेतलेलं ते मीठ टाकायचं. हे आमचं किचन आहे.
छोटंसं आहे.
आमचं किचन छोटंसं आहे, खूप सुंदर आहे. अशा प्रकारे तुम्हाला डाळ घ्यायची आहे, त्याच्यात हिंग, जिरा आणि सफेद मिरी टाकून दल दलायला टाकायची आहे. अशा प्रकारे पापड खार पण त्याच्यातच टाकायचे आहे.
कसे डाल नको.
हे सगळे असं मिक्स करून डाळ दळून आणायची आहे. गाईज, तर आता मी डाळ डाळ दळून आणत आहे. सो गाईज, तर पीठ आलेला आहे आपला. आता बघ कसा मालायचा. पिठाच्या मा पाण्यात असं ओतून घ्याय मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. सो गाईज, तर काल रात्री आम्ही पीठ मळत होतो, पण का काल रात्री लाईट गेल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवता आली नाही. पण आता आम्ही पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत पापड लाटायची. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. अशा प्रकारे तेलात तेल तेल घेऊन पीठ अशा प्रकारे ते टेचून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही टेचाल तेवढं तुमचे पापड चांगले होतील.
अशा प्रकारे टेचून झाल्यानंतर असे अशी ला लांब पीठ करायचं आहे.
काय तुम्ही केलता बाई मोठा म्हणून आता बारीक लई असं बाईला देऊ अर्धा.
हे बघा परदी कशी लाटते पापड. हे बघा परदी अशी लाटते पापड. गावात पापड असे लाटतात. इकडे भाई पापड वालत घालते. भाई चल लाटायला. आता भाई पण पापड लाटायला चालला आहे. आता भाई पण लाटत आहे. इकडे बघा भाई आता लाटतोय. इकडे बघा आता मम्मी इथे शिजते. आम्ही आतमध्ये पापड लाटत आहोत. बोल ना पण दीदी. आता पापड लाटत आहे. कोणा कोणाला पापड लाटता येतं ते मला कमेंटमध्ये सांगा. भाई तो पापड लाटून झाला का? आता आमचे पापड लाटून झाले आहेत. सगळे चोकोबार खायला या.